स्तरीय, बीटस्तरीय, त्याच्यानंतर तालुकास्तरीय होऊ घातलेल्या या स्पर्धा, यानंतर या स्पर्धेतून जो निवड होईल, चांगला खेळेल, तो या जिल्हास्तरीय स्पर्धेत त्या ठिकाणी जाईल आणि त्याचं असलेलं कर्तृत्व त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर दाखवेल. तसं पेठच्या भूमीत किंवा या पेठच्या रणांगणात जो स्पर्धक येतो तो काटक असतो, तो नक्कीच केंद्रस्तरीय, बीटस्तरीय खेळत असताना चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रदर्शन दाखवत असतो आणि चांगल्या चांगले उत्कृष्ट असे स्पर्धक या ठिकाणी तयार होतात. माझं मला वाटतंय आमच्या सर्वांचंच या ठिकाणी शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच गेलंय, त्याच्यामुळं हे काही उत्सव आहेत, हे काही जे स्पर्धांचे दिवस आहेत, हे आम्ही जवळून आजमावलेत. बीटस्तरीय स्पर्धा असतील, तालुकास्तरीय स्पर्धा असतील, नेहमीच याच असलेल्या प्रांगणातून किंवा या जिल्हा परिषद शाळेमधूनच पुढे गेलोय. त्याच्यामुळे याची असलेली उत्सुकता, याच्यासाठी असलेले शिक्षक वृंदांचे प्रयत्न हे खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी असतात. बऱ्यापैकी माझे बरेचसे शिक्षक पण इथं आहेत. आम्हाला पहिली ते दुसरी तिसरी पर्यंत गुलाब सरांनी शिकवले, ते कळंबारीला आहेत. भोये मॅडम आहेत, भोये मॅडमनी मला करंजाळीत शिकवले जिल्हा परिषदमध्ये. त्याच्यामुळे बरेचसे जे काही शिक्षक आहेत, एक अभिमान वाटतो की माझे शिक्षक मला ऐकून घेत आहेत, एक दिवस मी त्यांना ऐकून घेतलंय. त्याच्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद देईल. चांगल्या प्रकारचं गुणवत्तासाठी आपण सदैव झटत असतात. जेव्हा गुणवत्तेसाठी झटत असताना हे स्पर्धेच्या दिवसात त्यालाही कुठेतरी गुणवत्तेला बाजूला न ठेवता या ठिकाणी वेळ देऊन चांगले स्पर्धक त्या ठिकाणी तुम्ही घडवतायत. नक्कीच या स्पर्धकांचा, जसं मागच्या वर्षी या तालुक्याने चांगले बक्षीस त्या ठिकाणी जिल्हा स्तरावरून आणले, त्यांनाही मागच्या वेळेस ज्या आणलेल्या स्पर्धकांनी ज्याप्रमाणे कामगिरी केली आणि विजेतेपद या तालुक्याला मिळवलं, त्याच पद्धतीने या ह्याही वर्षी या स्पर्धकांना माझ्या शुभेच्छा असतील. तसेच या तालुक्याचे आमदार, राज्याचे मंत्री सन्माननीय झिरवाळ साहेब यांच्याकडून पण या कार्यक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील, सर्व स्पर्धकांना शुभेच्छा असतील. सन्माननीय झिरवाळ साहेब नेहमी त्यांच्या भाषणात म्हणत असतात, यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं, या दोन खेळांची मजा लुटायला मात्र धैर्य लागतं. या उक्तीप्रमाणे कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे, पण हरणाऱ्याने कुठेतरी मागे न जाता पुन्हा तयारी करून नव्याने त्या ठिकाणी स्पर्धक घडवण्यासाठी, स्पर्धेत नाव न रोशन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पुढे यायचं आहे. जिंकणार आहेत त्यांनी कुठेतरी मी जिंकलो म्हणून वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी न जाता त्या ठिकाणी विजेतेपद घेऊन जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीय असेल, त्या ठिकाणी आपल्याला खेळावं लागेल. मित्रांनो, शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मागच्या वेळेस आम्ही एक बैठक घेतली होती.
सर्व मुख्याध्यापक सरांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावली होती. त्याच्यात अनेक कल्पना, अनेक त्या ठिकाणी असलेल्या शाळेंच्या संदर्भात त्रुटी आहेत. तिथले असलेले इन्फ्रास्ट्रक्चर, तिथल्या असलेल्या भौतिक सुविधा त्या ठिकाणी अभाव आहे. परंतु मित्रांनो, सांगावंसं वाटतंय, या तालुक्याचे आमदार सन्माननीय झिरवाळ साहेब तशीच ही सर्व राजकीय मंडळी आहेत, त्या राजकीय मंडळीच्या पाठपुराव्याने त्या ठिकाणी आपण शालेय इमारती असतील, शालेय स्वच्छतागृह असेल, पटांगण असेल, सर्वच प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करतोय. हळूहळू का होईना आपण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी शाळेच्या इमारती असतील, त्यांच्या भौतिक सुविधा असतील, त्यासाठी प्रयत्नशील राहू, जेणेकरून इथला असलेला शिक्षणाचा दर्जा हा कसा उंचावेल. इथला असलेला बहुल आदिवासी भाग, हा आदिवासी भागात शिकणारा हा विद्यार्थी त्या ठिकाणी स्पर्धेक स्पर्धेत काटक आहे, परंतु गुणवत्तेतही तो ठिकाणी तो कमी नाहीये. त्या ठिकाणी तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्ट्रगल करून या ठिकाणी असलेले बरेचसे I S झालेली मंडळी, समजायचे भरसट साहेब आहेत, कविता राऊत सारखी खेळाडू आहे, त्याच्यानंतर बरेचसे स्पर्धेतून पुढे गेलेले अनेक विद्यार्थी त्यांना त्या ठिकाणी घवघवीत यश मिळून त्या ठिकाणी त्यांना राज्याचं नेतृत्व करायला मिळालं. तशाच पद्धतीचे हे पण विद्यार्थी या ठिकाणी घडतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो. या ठिकाणी कार्यक्रम होत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे स्पर्धा त्या ठिकाणी घेणार आहेत. त्या स्पर्धेत अनेक जण जिंकणार आहेत, कोणीतरी हारणार आहे. जिंकणार जिंकणाऱ्यांना पण शुभेच्छा देतो, या ठिकाणी हरणाऱ्यांना पण त्या ठिकाणी उमेदीच्या शुभेच्छा देतो. या स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांना आपण बोलवलं, आमचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानेल. या स्पर्धेचा असलेल्या कार्यक्रमासाठी मी माझ्या स्वतःकडून आणि या तालुक्याचे आमदार झिरवाळ साहेबांकडून शुभेच्छा देईल. सर्व शिक्षक वृंदाचे या ठिकाणी आभार मानेल. आपल्या हातून असाच हा गुणवत्त विद्यार्थी त्या ठिकाणी घडत राहो अशा अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.